ना, मग कधी काढून घेणार सांग. कोमलताई साहेब नमस्कार. माऊ, तुम्हाला कोणावर भरोसा असेल तर द्या. आता कसं आहे माहिती आहे का विद्याताई, आपलीच आहेत ग सगळी, आपलीच आहेत विद्याताई. फक्त ती कधीतरी येतात नाही का लोक, त्यांच्यावर नाही. अंबादास भगत, हाय दादा, स्वागत आहे आपलं. कधीतरी येतात नाही का लोक, त्यांना द्यायचा नाही ब्ल्यू. कधीतरी येतात ती आणि डायरेक्ट ब्ल्यू मागतात, त्यांना नाही द्यायचा ब्ल्यू. मला तेच बघायचं आहे, काढते की नाही. <laughs> अरे त्या दिवशी सगळ्यांनाच उघडं केलं होतं. नमस्कार, जेवण झालं का? हो दादा, तुमचं झालं का? कधीतरी येतात ना. रवी खंबीर, हो, सोशल मीडिया आहे, हे सोशल मीडिया आहे. ओके ओके ओके, डरने का नाही. असं असते का मग? हो बरं मग, होय होय होय. आता परीक्षा, हो अगदी बरोबर माधुरी. अरे ताईसाहेब, काय करून राहिले तुम्ही? काय झालं बरं? काय झालं अंबादास दादा, काय झालं? काहीच नाही केलं. जेवण झालं का तुझं? हो हो, ओके कोमलताई साहेब. कोमल आता तरी बरा झालाय, आता तरी जरा हुशार झालाय. नाही तर अगं बाय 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 बाय, नुसताच घाबरायचा. लय लोक आली लाईव्हला, आता काय करू, लय घाबरायचा तो. पण आता जरा धीट झालाय, आता जरा बरा झालाय. अंबादास दादा कुठून आता आपण? माझी ID वर ब्लॉक झाली तर बघ मग. रवीकडे पण आज नवीन आले होत, नवीन आले, त्यांनी पण लगेच ब्ल्यू दिला. मग तेच ना, त्याला अजून हुशार करा. आता कुणीकडनं करायचं हुशार? जेवण झालं का माधुरीताई, कोमलताई? त्याला काय आता कसा हुशार भाऊ, आता कसा हुशार करायचा आणि काय सांगायचं त्याला, आता काय बोलायचं? कोण नाही तुला ब्लॉक. रवी, काय जेवण केलं रे तू? कुणी काढून हुशार करतात काय? कुणी कुठून हुशार करतात? हा बघ ना, आता काय त्याला सांगायचं मग? कोमल, माणसाच्या स्वभावाला औषध नाही असे. Minaxi Burudच्या स्वभावाला तर औषधच नाही. नमस्कार, हाय योगेश. कुणी लोणी कदमापूर लोणी कुठं आलं ते? आज मासे आणले होते पप्पांनी माधुरीताई. हा का? लोणी कदमापूर लोणी कुठं आलं दादा हे? तालुका, जिल्हा? मावशी त्याला थोडं आप्रेस पाज, होईल हुशार. मी आप्रेस पाजू होय त्याला, आता काय करायचं तरी. योगेश दादा नमस्कार. योगेश कसा आहे रे, तब्येत कशी आहे तुझी? न न न न न न न न. उषा ताईला म्हणावं लाईव्हला या जरा, जरा सांगायचं आहे म्हणावं या. समाधान, उषा ताईची लाईव्ह चालू आहे का रे? मावशी तू उत्तर दिलं नाही, काढणार की नाही? समाधान नमस्कार. समाधान दादा नमस्कार. योगेश आहे. आता काय तुला सांगू, का सगळ्यांना उघडं करून ठेवू का? <laughs> सगळ्यांना उघडं करून ठेवू? नाही काढणार, राहू दे, जाऊ दे तिकडं.
<laughs> Yes और नो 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 नो. <laughs> राहू दे, जाऊ दे तिकडं. अरे सुरुवातीपासून पान आहे त्याच्याकडं, सुरुवातीपासून नाही माहीत. बरं बरं, चॅनल चालू झालं तेव्हापासून तुम्ही होता साखे रे. आ, आणि तुला पण होता पाना. एकच म्हणतोय मी, नाही काढणार. उघडं करा लेकराला. त्या दिवशी उघडं केलं कसं दिसत होतं सांग बरं. समाधानला, कोमल बनसोडे त्याच्या आयडीला, सुयबच्या आयडीला उघडं केलं, किती घाण दिसायला लागलेलं सांग बरं. आपल्या ओळखीचे होते म्हणून ब्ले दिला होता माधुरीताई. ओके. लय हसलो खरं त्या दिवशी, लय हसलो. रात्री पण माझ्या लाईव्हला लय हसले. लय बेकार दिसत होतं लेकरू. हा ना. <laughs> तिन्ही पण जरा मळाली होती ना, लय दिवस झालं वापरून वापरून लय घाण झाली होती, म्हणून म्हणलं जरासं निर्म. आम्हाला उघडं केलं ते चांगलं दिसतं का? किती दिवस नव्हता तू श्याम, किती दिवस नव्हता मला सांगतो. योगेश काल श्राद्ध होते म्हणून मी फोन घेतला नाही. ओके. मला सांगा आता काय करणार? <laughs> मी विषय बदलायचा प्रयत्न करते, हा अजून उकरून काढतोय. मी बदलायचा प्रयत्न करतोय, अजून उकरून काढतोय. माझी आईचं वय 70 आहे, 20,000 रुपये पेन्शन घेते आणि मिसरी पण लावते. ओ मीनाक्षी ताई. <laughs> आणि विद्या कुठं होती ग तू? कुठं होती?